प्रचंड थंडी पडली आणि मला वाटतं 18 सेल्सिअस काय ते थंडी आहे, भयंकर थंडी पडली आहे. आणि मला लाईव्ह येणं शक्य नव्हतं, परंतु येणं पण गरजेचं होतं. काही लोकांचे गैरसमज होतील आणि म्हणून मी लाईव्ह आता सकाळीच आलो आहे, कारण मला आता काही वेळात आता कॉल चालू होतील आणि भरपूर काम आहे. काम आता सीझन चालू आहे लग्नाचं, प्रचंड काम चालू आहे. आणि काही लोकांनी म्हणजे काही चुकीच्या कमेंट केल्यात आणि त्यासाठी मला लाईव्ह यावं लागलं. चुकीच्या म्हणजे चुकीच्या पण नाही आहेत त्या, की त्यांची बुद्धिमत्तानुसार त्यांनी त्या कमेंट केलेल्या आहेत. तर मी त्या कमेंट थोडंसं थोडक्यात सांगतो तुम्हाला. एक जी व्यक्ती आहे त्यांनी काय सांगितले, जाहिरात देऊन तुम्ही दुर्लक्ष करता. मित्रांनो, सामाजिक संघर्ष, थंडी भरपूर आहे, जरा हालायला होतं आहे. आता ते बघा हँड ग्लोव्ज पण घातले आहेत, तर त्यामुळे कसं प्रचंड थंडी आहे. त्या मित्रांनी काय केलं आहे, काय सांगितलं आहे, जाहिरात देऊन तुम्ही दुर्लक्ष करता. हो, मी फक्त जाहिरात देतो, मी लग्न जुळवत नाही. मी प्रत्येक वेळी सांगत असतो, मी लग्न जुळवत नाही. आता या मित्राचा गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे, तर कृपया यातून इतर लोकांचे गैरसमज व्हायला नको म्हणून मी सांगतोय की मी खरंच लग्न जुळवत नाही आहे, हे लक्षात ठेवा. मी कुणाचं लग्न जुळवत नाही आहे. मी काय करतोय, मी जाहिरात घेतोय. जाहिरात म्हणजे काय, जे लोक विनाकारण कुठेतरी फिरतायत की लग्न होईल या आशेने आणि त्यांचे लग्न जुळत नाहीत, असे लोक आमच्याकडे जाहिरात देऊ शकतात. कारण हे शेवटचं म्हणजे शेवटचं कार्य आहे हे, म्हणजे त्याच्यानंतर दुसरं एक चांगलं कार्य कुठलं होणार नाही. कारण बघा, मी भरपूर सांगितलं आहे, म्हणजे ते पुन्हा पुन्हा सांगणं पण चुकीचं आहे. इतर व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, पुन्हा पुन्हा सांगितलं लोक कंटाळतात. पण ॲक्च्युअल काय आहे माहिती आहे, तुम्ही कुठेही जरी गेलात, लग्न दुर्मिळच झालं आहे, लग्न जुळतच नाही आहेत आणि पुढे भविष्यात तर अजिबातच जुळणार नाही, अजिबात, कळलं ना. तर यासाठी मी छोटासा प्रयत्न करतोय, कुठेतरी धडपडतोय. जर या मित्राला वाटतं की मी खूप पैसा कमवतोय, तर हे बघा, पैसा तर मला मिळणारच आहे आणि माझाच इश्यू नाही आहे की पैसा प्रत्येकाला प्रिय आहे, प्रत्येकाला. दुसरी गोष्ट म्हणजे काय की मी कोणाला लुटत नाही आहे.
कळलं ना? मी कोणाला लुटत नाही आहे, समजलं? त्यांचं काम होणार आहे. जे कोण मित्र जाहिरात देतात ना, ती जाहिरात समोरच्या व्यक्तीला दिसते, हे तर खरं आहे. मी समोर प्रेझेंट करतोय, दिसते समोरच्याला. मग विचार करा, मग ते ते काम होऊ शकतं. आणि जर तुम्ही जे म्हणताय, तुम्ही इतर ठिकाणी किंवा तुम्ही या मित्राने कदाचित कुठे गेला पण नसेल, हा स्वतःचं होत नाही, होत नाही, होत नाही म्हणून रडत असेल. अरे पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही. आता हे बघा, तुम्ही म्हणताय मी कमवतोय, आज 18 सेल्सिअस तापमान आहे आता या वेळेला. मी बाहेर, मला एवढा गारठा आहे तरीसुद्धा मी बाहेर थांबलो. बाहेर का थांबलो? कारण प्रकाश यायला पाहिजे, ओरिजिनल म्हणजे दिसायला पाहिजे. रात्रीचे व्हिडिओ मी बनवत नाही, रात्रीचे स्क्रीन रेकॉर्डिंग बनवतो. काम कंटिन्यू असतं. एक साधं गोष्ट विचार करा, मी यंत्रमानव नाही आहे. मी AI टेक्नॉलॉजीचं बनलेलो आहे का की तुम्ही एक प्रश्न केलात लगेच एका सेकंदात उत्तर देतोय, असं आहे का? नाही ना. मी माणूस आहे, मी एवढं काम नाही करू शकत. मला दिवसाला एक साधी गोष्ट विचार करा, ती जी एक मुलीचा बायोडाटा काल मी अपलोड केला होता 2-3 दिवसापूर्वी, तिला 16,000 लोकांनी बघितलं. किती? 16,000 लोकांनी बघितलं. मुली मिळतच नाही आहेत. 16,000 लोक एका मुलीला बघतायत. वस्तुस्थिती कळते का? 16,000 लोक एका मुलीला बघतायत. मुली किती बघतायत याचं प्रमाण बघितलात का? आता तरी बघतायत अजून 250, 300, 500 मुली फक्त बघतायत. 500 किंवा 1000 पकडूया, 1000 मुली मुलाला बघतायत. नशीब समजा, नशीब. पुढे एवढी कंडिशन बेकार येणार आहे ना की तुमची लग्न जुळणंच कठीण आहे. मुलांची लग्न जुळणं कठीण आहे. याची वस्तुस्थिती जी आहे ना, त्याचं गांभीर्याचं म्हणजे भान असू द्या. म्हणजे जे तुम्ही बोलून पटकन जाता की बाबा हा दुसरा माझ्यासाठी काय करत नाही. अरे एक विचार करा, मी कोण नातेवाईक आहे का तुमचा? मी तुमचा नातेवाईक आहे का? तुम्ही माझ्या ओळखीचे आहात का की तुमची गॅरंटी देऊ शकतो कुठेतरी किंवा काय? मी माझी स्वतःची देऊ शकतो का सांगा? मला समजा 10 लाखाचं पुडकं दिसलं तर माझी नियत फिरू शकते ना. स्वतःची गॅरंटी देऊ शकतो का? नाही, मी साधू आहे, संत आहे. साधी गोष्ट विचार करा. अरे मित्रांनो, एक विचार करा, तुमचे नातेवाईक तुमच्यासाठी कष्ट करत नाही आहेत तर मी कोण करणार? मी जेवढं करतोय ना ते प्रचंड आहे, प्रचंड आहे. तुम्ही जर नीट विचार कराल तर तुम्हाला समजेल असं सुद्धा कोण करत नाही आहे. तुम्ही म्हणताय ना मी पैसा कमवतोय, तर कृपया तुम्ही चालू करा.
मी जे काम करतोय ते तुम्ही चालू करा. खूप पैसा आहे, भयंकर पैसा आहे. अरे माझं जे घर आहे ना आता चालू, अजून नुकतं पावाच खणला आहे. माणसं भेटत नाही कामगार. का भेटत नाही? पैसा नाही आहे. तुम्हाला जो पैसा दिसतोय ना माझ्याकडे येणारा, तो कुठे आहे पैसा? आकडा मोठा आहे पण पैसा हातात नाही आहे. जेवढं काम करतोय ना तेवढी मलासुद्धा जाहिरात करावी लागते. सोपं नाही आहे. उद्या मी बसून खाणार आहे. आता अजून काहीच नाही कमवलं आहे मी, उद्या मी बसून खाणार आहे. कळलं ना? हे लक्षात घ्या. आणि प्रत्येकजण पैशासाठी धडपडतो, बरोबर ना? त्यामुळे नको ते कमेंट करू नका, चुकीच्या कमेंट करू नका. एकाने तर काय सांगितलंय की त्या 14,000 लोकं जे बघितलं तर त्यातले 14,000 लोकांनी पेमेंट केलं तर काय हिशोब करतोय माणूस, काय हिशोब करतोय? अरे एवढा एवढा विचार सोडून दे, याच्यातला 1% जरी स्वतःसाठी विचार केलास ना तर खूप मजल मारशील तू. 1%, 14,000 नको, 1%, फक्त 1% त्याच्यातला जर विचार तू स्वतःसाठी करशील ना, खूप पुढे जाशील. अरे दुसऱ्याने किती कमवले, तुला काय फायदा आहे त्याचा? त्रास होणार आहे नाही, अशाने त्रास होणार तुला, कळलं ना? मी माझ्या कष्टाने कमवतोय. आज 18 सेल्सिअस तापमान आता आहे, मी बाहेर बसलोय कुडकुडत. हे कशाला घातले, हे कशाला घातले? साधी गोष्ट आहे, कशाला घातले? कारण मला थोड्या वेळाने वेळ नाही आहे आता. आता माझे कॉल चालू होणार आणि नुसतेच कॉल घेत नाही, मला रेकॉर्डिंग करायचं आहे. काल पेमेंट आलं आहे, काल मला 4 लोकांची पेमेंट आली. त्याशिवाय परवाच्या दिवसचं काम पेंडिंग आहे. कॉल तर नवीन घ्यावे लागणार, कॉल घेतले तरच लग्न जुळणार, कळलं ना? सगळ्यात महत्त्वाचं काय? कॉल घेणं हे महत्त्वाचं आहे. कॉलच घेतले नाही तर लग्न जुळणारच नाही, बरोबर ना? आणि जर मी भरपूर पैसे घेतले असते तर कॉल सेंटर तयार करू शकलो असतो. मी करणार आहे ते, माझं चाललं आहे. आधी घर बनवून देत माझं. माझं घर बनायला वेळ लागणार, कारण माझा पैसा नाही आहे, कळलं ना? माझा पैसा नाही आहे, घर बनायला वेळ लागेल, कळलं ना? तुला जे दिसतंय चित्र ना तसं नसतं साहेब. कसं आहे माहिती आहे, 3,000त सुद्धा जगता येतं, 3,000त सुद्धा जगतं. त्याचं मर्यादित असतं सगळं. जेवढा माणूस जास्त पैसा कमवतो ना तेवढा त्याचा खर्च पण जास्त असतो, कळलं ना? आज तुम्ही बघत असाल की मी पैसा भरपूर कमवतोय, तर मित्रांनो माझा खर्चही तेवढाच आहे. माझा खर्च नॉर्मल, मी राऊंड मारलं जरी नॉर्मल छोटंसं राऊंड मारलं तरी माझा खर्च आहे, कारण स्टेटस आहे.
टपरीवर फिरणाऱ्याचं स्टेटस नसतं. माझं स्टेटस आहे काहीतरी, मी त्या त्या स्टेटसने जगणार ना. मी एवढे लोक फॉलो करतात, मग मी जर नॉर्मल राहिलो तर काय होणार? काय होणार? माझे फॉलोअर्स कमी होणार. तुम्हाला मी चांगला दिसला तरच बघणार तुम्ही मला. कळतंय का? पैसा कसा एक होतो ते लक्षात घ्या. कधी हे बघा, तुम्ही दुसऱ्यांवर लगेच टीका करता, पण मी एवढ्या थंडीत मी लाईव्ह यायची गरज नव्हती. मला लाईव्ह येताच येत नव्हतं हल्ली. मी किती प्रयत्न करत होतो की लाईव्ह यायचं, मला वेळच नाही आहे. मी फक्त कॉल नाही घेत. जेव्हा कॉल नसतात मला, कॉल जेव्हा नसतात ना, त्यावेळी मी काय करतो, इतर जी कामं असतात ती करतो. मी कोणाची कॉल लावत नाही, कोणाचं काम करत नाही, मी लग्न जुळवत नाही मी. पण इतर कामं प्रचंड असतात. काही लोकं सांगतात की गावडे तुम्हाला भेटायचं आहे. अरे थोडं विचार करा, तू माझ्याऐवजी तुम्ही आहात, इथे तुम्ही आहात असं लक्षात घ्या. एक विचार करा, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघतंय, तुम्हाला परदेशातील लोकं बघतायत. आता बघा, काल मी जेव्हा हे बघितलं, ग्राफ बघितला, त्याच्यामध्ये 82% लोकं म्हणजे 82% लोकं भारतातील बघतायत. आता विचार करा, मग बाकीचे लोकं कुठले असतील? इतर आहेत ना, इतर असतील ना, किंवा भारतातलेच असतील. मग ते बाकीचे लोकं जे आहेत ते परदेशातून बघतायत मला, कळलं ना? तुम्हाला कोणीच बघत नाही हो. तुम्हाला एक मुलगी बघत नाही, एक. काय बोलूया हां, आणि काय बोलूया? तुम्हाला कोणतरी बघावं यासाठी मी झटतोय, त्यासाठी प्रयत्न करतोय आणि तुम्ही ते पण करू देत नाही. म्हणजे तुम्ही इतकी आळशी निटाळलेले आहात की बाबा दुसरा तरी प्रयत्न करतोय आपल्यासाठी, ते तरी करू द्या. तुम्ही स्वतः तर करणार नाही स्वतःसाठी प्रयत्न. मूर्खपणाची लक्षणं आहे ती. ही जी लक्षणं आहेत ना ती मूर्खपणाची आहे. स्वतः तुम्ही काहीच जीवनात प्रकाश पाडणार नाही. तुम्ही एवढे मानसिकदृष्ट्या खचलात ना, इतकं खच्चीकरण झालंय मानसिक, म्हणजे मेंदू आउट, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेडा टाईप. इतकं कंडिशन खराब झाली आहे की तुम्हाला कळतच नाही आहे कोण कोणासाठी करतोय.
मी पैसे किती घेतो? एक विचार करा, जर मला इतके लोक बघतात तर मी आरामात 10,000 फी ठेवू शकतो, आरामात ठेवू शकतो. कोणीही देणार मला 10,000, कोणीही देऊ शकतं, ज्याला कळतं ते देणार. मला सगळ्यांचंच नको आहे ना, उलट आराम पण भेटेल मला, खूप आराम भेटेल. कारण मग उगाच नकोच, 2 दिवसांनी पेमेंट येऊ देत, काय फरक पडतो? परवडतं ना मला. 3 दिवसांनी पेमेंट येऊन देत, परवडतं मला, समजलं ना? मी आराम करू शकतो त्याने. मी आराम करतोय का? मी गरिबांचा विचार करतो, हे माझी चूक आहे का सांगा मला. एक मिनिट हा, बॅटरी लावावी लागेल. मी पुन्हा लाईव्ह येतो. एक मिनिट थांबा. एकच मिनिट.